मलाही खूप आनंद झाला की वारी गावामध्ये येण्याचा. हे याचं सर्व श्रेय महाराजांना देतो मी, कारण मलाही खूप बिझी शेड्यूल होतं, पण महाराजांनी आग्रह खूप केला की दादा तुम्हाला 2 मिनिटं का होईना यावं लागेल. आणि महाराज मी येऊन खूपच भारावून गेलो. मला खूप इच्छा आहे की शिवपुराण कथा ऐकण्याची, पण वेळेअभावी मला जमत नाही. पण आज तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या आयोजन, तुमच्या मार्गदर्शन मला यायला मिळून मिळाला. आणि खरोखरच आपण ही कथा पूर्ण मनापासून ऐका, याच्यात जे काही महाराज सांगतील ते मनोभावे ऐका आपण. आणि आपल्याला हा मार्ग, आपल्याला हिंदुत्व मार्ग आपल्याला जोडायचा आहे जास्तीत जास्त. त्याच्यामुळं आपल्याला आपण जिथं जसं आपण केदारनाथ जातो, बद्रीनाथ जातो, पण आपले गावातले देव सोडून आपण लांब जात असतो. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपले गावातले जे दैवत असतं हे महत्वाचं असतं. बाकी दैवत नंतर, पण सगळ्यात पहिले आधी गावातलं दैवत बघा, नंतर बाहेरचे दैवत बघा. त्याच्यामुळे आपल्या गावात आलेले जे भगवंत असतील, दैवत असतील किंवा संत असतील, आणि यांचा विचार करा. यांनी सांगितलेली जी कथा किंवा जे काही असतील याचं पूर्णपणे आपण हे करा. जास्तही मला समर्थ. ओम नवनारायण, ओम जनार्दनाय नमः.
पळसखेडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मठाधिपती माननीय श्री pradipdada सोनवणे. आज आम्ही दादांसोबत सर्वजण आपल्या या कार्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. खरं तर शिवगिरी महाराजांचे हे कृपा आशीर्वाद आणि त्यांचं जे मुखातून निघलेलं अमृतमय शब्द तुम्ही घेण्यासाठी आज या ठिकाणी आलेला आहात. 5 दिवसाचा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही सर्वांनी आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये हजारोनी या ठिकाणी गर्दी झालेली आहे. कारण आज अध्यात्म खूप गरजेचं आहे आणि ते सर्व काम आपले महाराज या ठिकाणी करत असतात. प्रत्येकाने एक तरी वारकरी जोडला तर आपला राष्ट्र कुठेतरी सुधारेल, कुठेतरी त्या मार्गावर चालत असेल. असंच काम आपले मठाधिपती pradipdada सोनवणे देखील करत असतात. म्हणजे स्वामी मार्ग असा असतो की चमत्कार दाखवण्याचा एक मार्ग आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक स्वामीसमर्थ महाराज मठ, नांदुरशिंगोटे, पळसखेडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथे प्रदीप दादांचं स्वामीसमर्थ महाराज मठ आहे. त्या ठिकाणी हजारो भाविक भक्तांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जातं, दरबार घेतला जातो. आपल्याला जे काही प्रश्न असतात, कुठेतरी आपल्याला गरज असते कुणीतरी आपल्याला त्या मार्गामध्ये नेण्याची, आपले प्रश्न आपण कोणाला तरी सांगण्याची. आजच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक घरामध्ये असा एकही व्यक्ती नाही की जो सर्व सुखी आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख हे असतंच. सांगणाराही दुःखी असतो आणि ऐकणाराही दुःखी असतो. गरज असते ते या धावपळीच्या काळामध्ये कुणीतरी आपल्याला समजून घेण्याची, कोणीतरी आपल्याला अध्यात्माच्या मार्गाला नेण्याची. आणि हेच काम महाराज देखील या ठिकाणी शिवगिरी महाराज आपले गुरुवर्य करतच आहात आणि दादा देखील तेच काम करत आहेत. म्हणजे जर आपल्याला काही प्रश्न असेल तर आपण नक्की आपल्या मठामध्ये येऊ शकता. 100% आपला प्रश्न त्या ठिकाणी स्वामी सेवेमधून सॉल्व्ह केला जातो, सुटत असतो. जसं जर पाहिलं तर जगामध्ये कुठेही वारुळाच्या वरती स्वामीसमर्थ महाराजांचं मंदिर नाही, ते आपल्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक मठामध्ये आहे.
swamisamarth महाराज ज्यावेळेस कर्दळी वनामध्ये वारुळामधून प्रगट झाले होते त्यावेळेस त्यांचा जन्म वारुळामधून झाला होता आणि मठामध्ये देखील खूप सुंदर असं वारुळ आहे. त्या वारुळामध्ये मठ स्थापन होण्याच्या अगोदरपासून ते वारुळ आपल्या मठामध्ये होतं आणि मठामध्ये वारुळ असल्याने एक दिवस दादांना दृष्टांत झाला की वारुळाच्या खाली स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आहेत, त्या पादुका काढाव्या लागतील. आपल्याला सर्वांना माहित आहे की एखाद्या देवाचं स्थान जर अगोदरपासून तिथं असेल तर आपण सर्वसामान्य माणसं ते नाही काढू शकत आणि त्या पादुका काढणं देखील हे सर्वसामान्य माणसांचं काम नव्हतं. दादांना वाटलं हे काम आपण नको करायला, कारण ऑलरेडी जर तिथे स्वामी महाराज आहेत तर आपण कशाला हलवायचे. जरी महाराजांनी दृष्टांत दिला असेल तर आपण काहीतरी वेगळ्या नियमाने जाऊया आणि महाराजांच्या दृष्टांताला त्यांनी साक्षात्कारात उतरवण्याचा प्रयत्न केला. वारुळाच्या वरती स्वामी समर्थ महाराजांना श्री यंत्राचं सुंदर असं मंदिर बांधून महाराजांना तिथे विराजमान केलेलं आहे. जे खाली वारुळ आहे त्यावरती श्री यंत्राचा आकार बांधून आपण स्वामी समर्थ महाराजांना विराजमान केलेलं आहे. असा आपल्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक मठामध्ये तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती असेल की तुम्ही देखील तुमचा प्रश्न असो अगर नसो पण एकदा तरी दर्शनाला या. तिथे आल्यानंतर तुम्हाला नक्कीच प्रसन्नता वाटेल. आपल्या मठामध्ये सर्व सुविधा विनामूल्य असतात. महिनाभर जरी स्वामी सेवेसाठी तुम्ही तिथे राहिला तरी तुम्हाला एक रुपयाही खर्च येणार नाही. सर्व ताईदादांसाठी ते माहेरघर असणार आहे. आणि आज देखील या सुंदर मंगलमय वातावरणामध्ये आम्हाला सर्वांना दादांसोबत येण्याचा योग आला, ते आपले महाराजांमुळे आलेला आहे. त्यांच्या मुखातून जे शब्द निघतायत ते प्रत्येकाने घ्यावेत आणि आज आपल्याला महाराजांची कथा जी ऐकायला भेटते आपलं नशीब असेल, कारण प्रत्येक माणूस जन्माला येतो, या ठिकाणी येणं देखील आपलं नशीब लागतं, कारण इथे कोणी येऊ शकत नाही. ज्याला भगवंत बोलवतात तेच या मठामध्ये त्याच या प्रांगणामध्ये येत असतात. आपण इथं आलोय तर 5 दिवसाचा हा सुंदर भोजनच म्हणावं लागेल की हा आस्वादाचा कार्यक्रम आपण सर्वांनी नक्की घ्यायचा आहे. सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. ओम जनार्दनाय नमः. श्री स्वामी समर्थ.